नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाहावरील लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचा नुकताच नवीन प्रोमो समोर आला आहे. या प्रोमोमध्ये असं दाखवण्यात आलं आहे की काव्या आणि पार्थ गार्डनमध्ये आलेले असतात. तेव्हा काव्या पार्थला म्हणतो, एकदा की मी मैत्री केली तर मी ती निभवल्याशिवाय राहत नाही. तेव्हा पार्थ तिला म्हणतो, ठीक आहे बालिके, हवं तेव्हा मैत्रीचा हात पुढे कर, आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवू. हे ऐकून काव्या हसू लागते. काव्याला हसताना पाहून पार्थ तिला म्हणतो, बघा किती छान दिसतात, नाहीतर एरवी फिसकलेल्या मांजरीसारखे. तेव्हा काव्या म्हणते, तुम्हीही देशमुखांचा बोका आहात, आर्किटेक्ट बोका. तेव्हा पार्थ हसून म्हणतो की आर्किटेक्ट बोका. तेव्हा दोघेही खूप हसू लागतात. तर मित्रांनो, असंच 10 मेच्या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, काव्या आणि पार्थची मैत्री रूपांतर प्रेमात घेताना हे बघणं खूप रंजक असणार आहे. अशाच नवनवीन मालिकेचे अपडेट पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.